हाय फ्रेंड्स, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि ब्लेसिंग करतो की तुम्ही व तुमचे सर्व कुटुंब हे हॅपी व हेल्दी असाल. तसेच मित्रांनो, स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या त्या शहीद जवानांसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो का ज्यांनी आपल्याला आज या आयुष्यात एवढा स्वातंत्र्यपणे जगण्याची आपल्याला संधी दिली आणि त्यांच्यामुळेच हे शक्य झालं का आपण आज एवढं स्वातंत्र्यपणे आपल्या जगात वावरत आहोत. मित्रांनो, आपल्याला जर या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर सर्वात मोठी यशाची गुरुकिल्ली कोणती आहे? मित्रांनो, आपल्याकडे यशाची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे आणि ती म्हणजे आपली स्वतःवरचा विश्वास, आपल्या स्वतःवरचा आपला विश्वास. मित्रांनो, जो व्यक्ती आयुष्यात स्वतःवर विश्वास करतो तो या जगात सगळं काही मिळवू शकतो. कारण मित्रांनो, तुम्ही जर बघितलं की या आयुष्यात जे बी काही सक्सेसफुल लोक झालेले, या जगात जे पण कोणी सक्सेसफुल लोक झालेले ते लोक मित्रांनो, त्यांच्याकडे सगळ्यात मोठा प्लस पॉईंट हाच आहे की ते लोक त्यांच्या स्वतःवर खूप विश्वास करतात. आणि का करू नये मित्रांनो, या परमेश्वराने अशी गोष्ट आपल्याला देऊन ठेवली आहे की त्या गोष्टीमुळे आपण आयुष्यात काहीही मिळवू शकतो. आपण आपल्या आयुष्यात काहीही गोष्ट मिळवून त्या आपल्या आयुष्यातलं यश हे आपण अचीव्ह करू शकतो. तसंच मित्रांनो, आपण जे ठरवलं, कुठलीही गोष्ट असो, जीही गोष्ट आपण ठरवतो ती आपण मिळवू शकतो. आणि अशी गोष्ट कोणती मित्रांनो, तर आपला मानवी मेंदू. आपला मानवी मेंदू हा असं एक आपल्या शरीरातील अवयव आहे तर तो आपल्याला जे पण काही हवंय ती गोष्ट आपल्यापर्यंत आणून देऊ शकतो, ती गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. एवढी असीम शक्ती आपल्याला या परमेश्वराने आपल्याला दिलेली आहे मित्रांनो. पण तरीही आपण काही करत नाही मित्रांनो. आपण जर पाहिलं, आपण कम्प्युटरशी कम्पेअर केलं तरीही कम्प्युटरपेक्षाही जास्त वेगाने आपला मेंदू हा काम करतो. आणि मित्रांनो, आपला हा मेंदू काय करू शकतो याची आपण कल्पनाही नाही करू शकत. आज आपल्या मेंदूमध्ये इतकी मोठी स्टोरेज आहे, तुम्ही जर कधी गुगलवर सर्च केलं किंवा कधी युट्यूबवर थोडी मेंदूविषयी माहिती घेतली तर तुम्हाला कळेल की आपला मेंदू जवळपास फक्त 1400 ग्रॅमचा एक अवयव आहे. पण मित्रांनो, याची जी स्टोरेज शक्ती आहे, याची जी ऑपरेशन करण्याची शक्ती आहे ती खूप असीम आहे. ती शक्ती या जगातील कुठल्याही मानवनिर्मित यंत्राकडे नाहीये मित्रांनो. आज जर तुम्ही विचार केला, आपल्या मेंदूची स्टोरेज शक्ती जवळपास 2.5 पेटाबाईट आहे. 2.5 पेटाबाईट म्हणजे जवळपास 16 GB memory card असलेले 1,56,000 फोन. हा डेटा तुम्ही सर्च करा, थोडाफार 19-20 फरक पडू शकतो, पण इतकी असीम स्टोरेज आपल्याकडे. आपण काही सेकंदात आपला मेंदू हा कार्य करत असतो. आपल्या डोळ्यात स्वतःचा कचरा जरी गेला मित्रांनो तर आपला हात पटकन डोळ्याकडे जातो, आपण तो कचरा साफ करतो मित्रांनो. यावरून तुम्ही विचार करा की आपला मेंदू हा किती जास्त वेगाने कार्य करत असतो. जवळपास ॲज कम्पेअर टू कम्प्युटर आपला मेंदू हा एका सेकंदात 34,000 ते 38,000 वेगाने काम करत असतो, ऑपरेशन करतो. म्हणजे जर एका सेकंदात आपला मेंदू हा 38,000 ऑपरेशन करतो, या वेगाने तो काम करत असतो. तरीही आपण म्हणतो की आपण अयशस्वी राहतो, आपण मागे राहतो. याचं कारण आहे मित्रांनो का आपण ब्लाइंडली त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, आपल्या स्वतःच्या क्षमतेवर आपण विश्वास ठेवत नाही. मित्रांनो, या आयुष्यात जर तुम्हाला काही बनायचं असेल, तुम्हाला काही मिळवायचं असेल तर फक्त हा विचार करा की मी काहीही मिळवू शकतो आणि तो विश्वास स्वतःमध्ये राहा. मार्ग आपोआप सापडतील मित्रांनो, मार्ग हा मिळतोच, पण आधी देव म्हणतो का तू तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव. आपण नेहमी देवाला पाहण्यासाठी मंदिर, मस्जिद, आपलं चर्च आपण इथे जातो, पण देव हा आपल्या अंतर्मनात आहे मित्रांनो आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. का आपण अयशस्वी का होऊ? जर देव आपल्या देहात आहे तर आपण अयशस्वी का होऊ? याच्यावर जगद्गुरु संत तुकाराम खूप सुंदरपणे आपल्याला सांगतात की देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. काय म्हणतात तुकाराम महाराज की देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. मित्रांनो, देव हा आपल्या अंतरात्म्यात आहे, तरीही आपण देवाला बाहेर बघतो. देव हा तुमच्यात आहे, तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा, तेव्हा देव आपोआप तुमच्यासाठी कार्य करेल. कारण देवाने स्वतःमध्ये आपल्या शरीरामध्ये त्याचा अंश टाकूनच तुम्हाला या पृथ्वी तलावर पाठवलंय. यावर एक खूप सुंदर स्टोरी मित्रांनो, जी आज मी तुमच्या सर्वांशी इथे नक्की शेअर करत. देव म्हणजे काय मित्रांनो? देव म्हणजे गॉड. गॉड म्हणजे काय? Generator, operator, destroyer. का जो जनरेट करू शकतो, जो ऑपरेट करू शकतो आणि जो डिस्ट्रॉय सुद्धा करू शकतो. मित्रांनो, याच्यावर एक सुंदर एक थिअरी आहे, एका लेखकाने ती थिअरी मांडली होती, ती वाचण्यात आली, ती मी आज तुमच्या सोबत मांडतो का जेणेकरून तुमचाही स्वतःवरचा विश्वास हा वाढेल. देवाने पहिले मानव बनवला, पुरुष बनवला आणि देवाला खूप आनंद झाला की मी ही किती सुंदर अशी क्रिएटिव्हिटी या पृथ्वीवर, या जगावर पाठवली आणि देव हा स्वतःशी खूप खुश झाला का मी किती सुंदर क्रिएटिव्हिटी बनवली, त्याला मजा आली देवाला. त्याच्यानंतर त्याने त्या पुरुषाच्या जोडीला स्त्री बनवली. का यांनी दोघांनी हिंडून फिरून राहावं, कारण कोणताही पुरुष हा एकटा राहू शकत नाही, कारण देव स्वतः हा एकटा राहत नाही. ठीक आहे, त्यामुळे देवाने नंतर स्त्री बनवली. त्याच्याने देव अजून खुश झाला की मी किती सुंदर गोष्टी बनवल्या. मग देवाने प्रकृती बनवली, राहण्यासाठी घर बनवलं. या सगळ्या गोष्टी जेव्हा देवाने क्रिएट केल्या तेव्हा एक परिपूर्ण जग निर्माण झालं, एक परिपूर्ण जग निर्माण झालं. पण त्याच्याने प्रॉब्लेम देवाला असा झाला की माणूस हा स्वतःवर विश्वास न ठेवता स्वतःच्या गरजेसाठी, स्वतःच्या चुकांसाठी किंवा स्वतःला जे पाहिजे ते मिळवण्यासाठी देवाकडे याचना करू लागला. देव मला हे पाहिजे, मी तुझ्यासाठी हे करल, देव मला हे पाहिजे, मी तुझ्यासाठी हे चढवल, देवा मला हे पाहिजे, मी एवढ्या एवढ्या लोकांना काहीतरी अन्नदान करल, देवा मला हे, या गोष्टी जेव्हा देवापर्यंत येऊ लागला, देवाच्या आयुष्यातही खळबळ उडाली. कारण का की लोकांचे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात त्याचा जेवढा वेळ वेळ जाऊ लागला. त्याच्याने त्यांच्या स्वतःच्या फॅमिली लाईफवर काहीतरी परिणाम झाला. कारण मित्रांनो आज त्यांची पण फॅमिली आहे, त्यांनाही कुठेतरी स्वतःचा असा स्पेस हवा असतो जो आपल्याला हवा असतो. त्याच्याने देव्या ह्या नाराज झाल्या. सगळ्या देवांकडे कंप्लेंट आल्या का तुम्ही ह्या गोष्टीचं काहीतरी करा, तुमचा पूर्ण वेळ हा तुमचे जे श्रद्धाळू आहे किंवा तुमचे जे भक्त आहे यांच्या समस्यांचं रिझॉल्युशन करण्यात तुमचा हा पूर्ण वेळ जाऊ राहिला. त्यामुळे देवांना आणि जर तुम्ही असे नसेल करू शकत तर आम्ही मग जातो तुम्हाला सोडून. त्यांनी असाच निर्णय घेतला जो आपण आपल्या आजूबाजूलाही असे बरेचसे जर या निर्णयाचा किंवा ह्या गोष्टींचा अनुभव घेत असाल मित्रांनो. त्यावर मग देवांची मीटिंग बसली, स्वतः ब्रह्म विष्णू महेश हे तिघही बसले, जनरेटर ऑपरेटर डिस्ट्रॉयर, आणि त्यांनी चर्चा सुरू केली की कस काय बुवा हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करायचा. मी तर मानवाला सगळं दिलं, त्याला सगळं दिलं, विचार करण्याची ताकद दिली, त्याच्याजवळ इतका मोठा काय म्हणतात विचार करण्याची, ते इम्प्लिमेंट करण्याची ताकद मी त्याला दिली, त्याच्या सोबत सर्व काही गोष्टी मी त्याला दिल्या त्याच्या आजूबाजूला की जेणेकरून तो त्या गोष्टींवर विचार करू शकेल. तरी हा मनुष्य असा आहे की तो माझ्याकडे मागतो, तो रडतो, कारण तो स्वतःला अपेक्षित समजतो. याच्यावर करायचं काय, मी कुठे जाऊ की मला ज्याच्याने या समस्यांचं निरावरण होईल, ज्याच्याने या समस्या सुटतील आणि ज्याच्याने माझाही स्वतःचा संसार मला वाचवता येईल. तर मित्रांनो त्यांची जी ही मीटिंग चालू होती त्याच वेळेला नारद मुनी पृथ्वीचं भ्रमण करून तिथून जात होते. त्यांच्या या मीटिंगमध्ये नारद मुनीही सामील झाले. नारद मुनींनीही ती मीटिंग जॉईन केली आणि त्यावेळी देवांनी नारद मुनीलाही विचारलं, नारद मुनींना पूर्ण प्रश्न समजला आणि त्यावेळी नारद मुनींनाही सर्व सांगण्यात आलं की नारद मुनी यावर तुमच्या मते काय सोल्युशन आपल्याला काढता येईल का जेणेकरून ह्या समस्या सुटतील. नारद मुनी ही विचार करू लागले, सर्वजण विचार करू लागले की करायचं काय याच्यावर. तर सगळ्यांची मीटिंग संपली आणि या सगळ्यांची मीटिंग सुरू असताना तिथे त्यांचा विचार असाच समजला. त्यांनी नारद मुनींना विचारलं की नारद मुनी तुम्ही एवढं मानवाच्या कनेक्शन्स मध्ये असतात, तुम्ही एवढं मानवाच्या जवळ जातात, बघतात सर्व गोष्टी, तर तुम्ही यावर काहीतरी सजेस्ट करा. तर नारद मुनीच पण बोलले का देवा यावर मी पण विचार करतोय का काय करता येईल. आणि थोडे एक 5-15 मिनिटं झाले असतील त्यांची मीटिंग होऊन, नारद मुनींना अचानक एक कल्पना सुचली. नारद मुनी बोलले, देवा तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी हा मानव तुम्हाला शोधून काढेल. कारण का की तुम्ही त्याला स्वतःचा अंश बनवून पाठवलेले आहे, तरीही तो सगळं काही तुमच्याकडे मागतोय, तर कसं करायचं मग या गोष्टी. मग त्यावर देव बोलले की आता काय करता येईल मग याच्यावर. त्यावेळी नारद मुनी त्यांना बोलले का देवा जर तुम्ही आकाशात कुठेतरी लपले तर हा जो मनुष्य आहे हा इतका प्रगतिशील आहे, हा आकाशात सुद्धा येईल, हा हिमालयात यायला लागला आहे देवा, तर हा आकाशात सुद्धा येईल, पाण्यात जर तुम्ही गेले तर हा तिथे येईल, तुम्ही जमिनीत कुठे लपले तर हा तिथे येईल. म्हणजे मानवासाठी अशक्य असं काहीच राहिलेलं नाही देवा. तरी मग कुठे लपायचं तरी पण हा प्रश्न जसाच्या तसाच होता. मग थोडा वेळ सर्वजण शांत बसले आणि त्यावेळी नारद मुनींना एक सुंदरशी कल्पना सुचली आणि नारद मुनींनी ती देवाजवळ मांडली. नारद मुनी बोलले का देवा लपण्यासाठी तुम्हाला जर कुठे लपायचं असेल, लपण्यासाठी तुम्हाला एकच जागा आहे, तुम्ही मानवाच्या मनात लपा, तिथे हा मनुष्य कधी तुम्हाला शोधू शकणार नाही. आणि त्यावेळेपासून देव मित्रांनो, देव हे आपल्या मनात राहायला लागले, आपल्या अंतरात्म्यात राहायला लागले मित्रांनो. म्हणून जगद्गुरु संत तुकाराम म्हणतात की देव आहे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. आणि ते कसं, याचा पुरावा काय, तर देव हा अंतरात्म्यात आहे आणि याचा काय पुरावा का तो तुम्हाला मिळेल, कसा मिळेल देव? तुम्हाला जर अंतरात्म्यात देव पाहायचा असेल तर तो कसा मिळेल, यावरही संत तुकाराम आपले जगद्गुरु हे खूप सुंदर असं सांगतात की साखरेचे मूळ ऊस तैसा देव दिसे देही. म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, ज्याप्रमाणे साखरेचे मूळ हे ऊस आहे, साखरेचे मूळ हे ऊस आहे आणि ज्या वेळे ऊसावर प्रक्रिया केली जाते त्यावेळी आपल्याला साखर मिळते. आणि त्याचंच उदाहरण आहे की तैसा देव दिसे देही, म्हणजे काय, ज्या वेळे हा मनुष्य, हा मानव स्वतःवर काम करल, स्वतःवर कार्य करल, स्वतःच्या अंतरात्म्यात जाईल, त्यावेळी त्याला देवाची प्राप्ती होईल. आणि याच याच्याने मित्रांनो मी म्हणतो की देव हा आपल्या ते देवाचा अंश आपण आहे आणि त्यामुळे आपल्यासाठी अशक्य असं काहीच नाही. आपण जर फक्त ह्या गोष्टीवर विश्वास ठेवला, फक्त विश्वास ठेवणं, पहिली स्टेप हीच आहे मित्रांनो, का फक्त विश्वास ठेवणं. ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवू आपल्या स्वतःचा, त्यावेळी ती गोष्ट आपल्याला मिळवण्या वाचून कोणतीही शक्ती ही थांबवू शकत नाही मित्रांनो, आणि आपण ती गोष्ट मिळवू शकतो. कारण मित्रांनो, ठरवणं, कल्पना करणं, विचार करणं ही कुठल्याही मोठ्या क्रिएटिव्हिटीची आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही तिथून होते. ज्यावेळी आपण एखादं घर बांधतो तर त्यावेळी डायरेक्ट घर उभं नाही राहत, त्यावेळी आपल्याला पहिले त्याची प्रतिकृती ही ब्लू प्रिंटवर घ्यावी लागते. म्हणजे कुठलीही गोष्ट ही पहिले विचारात असते आणि तो जो आर्किटेक्ट ती ब्लू प्रिंट बनवतो ती ही प्रतिकृती पहिले त्याच्या विचारात असते आणि ती जेव्हा तो विचारात घेऊन कागदावर उतरवतो त्यावेळी आपल्याला घराचा प्लॅन मिळतो. आणि ह्या गोष्टी सर्व अशाच आपल्या आजूबाजूला जेही काही शोध लागलेले, जेही काही टेक्निकल इन्स्ट्रुमेंट आपल्या आजूबाजूला आहेत, यांचे विचार हे पहिले जे त्यांनी बनवले, म्हणजे ज्याही लोकांनी हे बनवले त्या लोकांच्या पहिले डोक्यात होते आणि नंतर ते अस्तित्वात आले मित्रांनो. म्हणून आजच पहिले सुरुवात करा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला जे मिळवायचंय ते आधी डिसाईड करा का मला ही ही गोष्ट मिळवायची आणि त्याच्यावर विश्वास ठेवा का ही गोष्ट मी मिळवेलच, ही गोष्ट मी मिळवूनच राहील, आणि त्यावेळी त्या गोष्टी तुम्हाला या प्राप्त होतील मित्रांनो. आणि यासाठी तुम्हाला तुमच्या स्वतःमध्ये काही बदलही घडवावे लागतील, पण आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये सर्वच गोष्टी घेऊ नाही शकत मित्रांनो. तर पहिले विश्वास ठेवायलाच तुम्ही सुरू करा आणि तो विश्वास कसा बिल्ड करायचा किंवा तो विश्वास, स्वतःवरचा विश्वास कसा वाढवायचा याचाही व्हिडिओ आपण पुढच्या भागात हा कव्हर करू तो सब्जेक्ट, आणि त्यावेळी तुमच्या बऱ्याचशा गोष्टी या तुम्हाला समजलेल्या असतील की जेणेकरून तुम्हाला माहीत पडलेला असेल का आपला हा स्वतःवरचा विश्वास आपण कोणत्या प्रकारे डेव्हलप केला पाहिजे. तरी मित्रांनो, मी तुम्हाला एक फक्त 2-3 गोष्टी बोलण्यासाठी तुमचा एक थोडा वेळ घेतो की जेही कोणी गरजू विद्यार्थी असतील किंवा गरजू स्टुडंट असतील, गरजू लोक असतील, ज्यांना काही जॉब करण्यासाठी किंवा ज्यांची घरची परिस्थिती चांगली नसेल आणि त्यांना जॉबची आवश्यकता असेल, त्यांना काही ट्रेनिंगची आवश्यकता असेल, तरी त्यांनी आमच्या ज्या स्क्रीनच्या खाली जो नंबर दिसतोय त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आमच्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करावा, आमच्या कंपनीच्या टीमशी बोलावं आणि त्यांच्याशी बोलून आपले प्रॉब्लेम त्यांना सांगून नक्की त्यांना कोणत्या क्षेत्रात जॉब करायचा आहे किंवा त्यांना कोणत्या क्षेत्रात इंटरेस्ट आहे या गोष्टींचं थोडं लायझनिंग करून त्यांच्याशी बोलावं, तर जेणेकरून त्यांना एक छानशी ऑपॉर्च्युनिटी आमच्या कंपनीतर्फे दिली जाईल. मित्रांनो, आज आमची कंपनी AVS technology ही बऱ्याचशा फील्डमध्ये जॉब करते, काम करते. आम्ही बऱ्याचशा गोष्टींवर काम करतोय. आज आम्ही बरेचसे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट इंडस्ट्रीजमध्ये काम करतोय. आज आमचे स्वतःचेही बरेचसे सॉफ्टवेअर्स आहेत. आम्ही रिअल इस्टेटमध्येही काम करतोय. रिअल इस्टेटमध्येही आज ऑपॉर्च्युनिटी आमच्याकडे, ज्या क्षेत्रात मुलं अजून जास्त प्रगती करू शकतात, तसे ट्रेनिंग सेक्टरमध्ये आज आम्ही काम करतोय. मित्रांनो, आज जे तुम्ही मला इथे स्वतःला उभं राहून बोलताना बघताय, मलाही काही एवढं भरपूर काही खास बोलायला जमत नव्हतं किंवा हे बोलण्याची काही प्रॅक्टिस नव्हती. मित्रांनो, आज कुठेतरी हे शिकण्यासाठी मी भरपूर वेळ स्वतःला बदलण्यासाठी देतोय आणि पुढेही मला भरपूर गोष्टी त्या डेव्हलप करण्यासाठी वेळ द्यावा लागणार आहे, पण कुठून तरी सुरुवात करणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हालाही अशा गोष्टी जमायला पाहिजे, कारण मित्रांनो सगळ्याच गोष्टी आपण जर प्रत्येक गोष्टींचं एक्सपेक्टेशन शासनाकडून केलं तर त्या गोष्टी शक्य नाही, किंवा कॉलेजकडून केलं तर त्या गोष्टी शक्य नाही मित्रांनो. त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या कॉलेज पोर्शनच्या बाहेर जाऊन आपल्या एक लाईफचं जे सर्कल असतं त्याच्या बाहेर जाऊन एक विचार करायची गरज आहे. त्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्याला जर कुठल्याही गोष्टीबाबत एक काउन्सिलिंग हवं असेल किंवा एक काही मार्गदर्शन जरी हवं असेल तरी त्यांनी आमच्या टीमशी नेहमी कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. आम्ही तुम्हाला नक्कीच त्यावर आम्हाला आमच्याकडून जे काही मदत करता येईल ती आम्ही तुम्हाला नक्कीच करू. Thank you very much. माझा हा व्हिडिओ तुम्ही एवढ्या वेळ बघितला आणि या संबंधीचे अजून जास्तीत जास्त व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा. Thank you very much.